नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
ही आग विझवण्याचा मोठा प्रयत्न करत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बघा, खाजगी टँकर आलेले आहेत. या संदर्भात फायर ब्रिगेड जालना बदनापूर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी कुठलाही प्रतिसाद या शेतकऱ्यांना दिलेला नाही. या ठिकाणी आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो की आग किती भीषण आहे. यावेळी गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येत ही आग विझवण्याचा मोठा प्रयत्न करत असल्याचे आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. या संदर्भात मात्र स्थानिक प्रशासन असेल, फायर ब्रिगेड असेल, हे झोपेची सोंग घेतले असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले आहे. यावेळी या शेतकऱ्यांनी बरेच कॉल फोन संबंधित विभागाला केले, मात्र कुठलाही प्रतिसाद या शेतकऱ्यांना आले संबंधित विभागाकडून देण्यात आलेला नाही. या या आगीमध्ये तीस ते चाळीस जनावरे भाजले असल्याची प्राथमिक माहिती समोर आहे. अद्यापही आग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हे बघा, हे शेतकऱ्यांचे गोठे आहे. या ठिकाणी गावातली काही घरं आहेत. गावातील सर्व लोक ही आग विझवण्याचा मोठा प्रयत्न करत असल्याचे दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. काका, काय झालं? आग कशाने लागली, काय सांगाल? किती जनावर जळाले? चाळीस. संबंधित प्रशासनाला वगैरे कळवलं का कोणाला? आले नाही. हे बघा, काकांना अश्रू अनावर झालेत. प्रशासनाने आपलं जबाबदारी योग्य प्रकारे पार पाडावी व या जी आग लागलेली आहे ही आग विझवण्याचा मोठा प्रयत्न करावा अशी मागणी या शेतकरी व गावातील लोकांच्या वतीने केली जात आहे.
अय गणपती चोरी येऊ दे. काय म्हणता?
आग कशाने लागली काही कळू शकेल का?
हो, शॉर्ट सर्किट मुळे लागली. कारण की आता मी पुरेपूर जाऊन बघितलेलं तिकडं.
किती जनावरं वगैरे भाजली, काही प्राथमिक माहिती काय सांगा?
आज जो काही सध्या काही सांगता नाही, पण बरेचसे जनावर भाजले आणि
या संदर्भात फायर ब्रिगेडला वगैरे कळवलं का?
कळवलं पण येऊ राहिले म्हणे गाड्या.
अद्याप आलेल्या नाही.
आज आलेल्या नाही.
किती वेळ झाला आग लागून?
अर्धा एक तास होराला, जवळपास चाळीस मिनिटं.
अद्याप आलेले नाही. काय नाव काका तुमचं?
गणेश सांगळे,
इथलेच रहिवासी अकोला.
गावातले जिल्ह्यालेच.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.